Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Kittu David गोड बाळाला दुसऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देव तुझ्या आयुष्यात आनंद, आरोग्य व यशाची फुलं फुलवो. शुभेच्छुक रॉबिन्सन डेव्हिड फर्नांडिस, चौले, तेलधुने, नाझरीन व मित्रपरिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप गोड शुभेच्छा.
Birthday to you. Happy birthday to you.
गणपती व आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील मानव गवंडी टोळी हद्दपार. पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रस्तावाचे अव- अवलोकन करून मंगेश चव्हाण, चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, इस्लामपूर उपविभाग, इस्लामपूर यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सद्यस्थितीचा अहवाल, याच्यावरील प्रतिबंधक कारवाई, प्रस्तावाची सुनावणी दरम्यान दाखल गुन्हा तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायत्याचा व्यापक विचार करून इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी, वयवर्षे चोवीस, राहणार आंबेडकर नाका, इस्लामपूर, ओमप्रकाश मुक्ताजी बोमशेटे, वयवर्षे एकवीस, राहणार खांचेमळा, इस्लामपूर, विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने, वयवर्षे बावीस, राहणार वडारगल्ली, इस्लामपूर, श्रीयुग ज्ञानदेव ताटे, वयवर्षे वीस, राहणार आंबेडकर नाका, इस्लामपूर, रोशन रमेश रजपूत, वयवर्षे वीस, राहणार के एन पी नगर, इस्लामपूर यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्नमधील तरतुदीनुसार सांगली, सातारा व कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षे कालावधीकरता तडीपारी आदेश पारित केला आहे. चालू गणेशोत्सव व इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यावर बारकाईने नजर ठेवून त्या नि- नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, संजय हरुगडे, पोलीस निरीक्षक, इस्लामपूर पोलीस ठाणे, जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला.